Hi friends, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे टोमॅटो चटणीची रेसिपी आणि साधी खिचडी, ती पण मुगाची डाळ टाकून, कारण की त्यांना बरं नव्हतं आणि मला आज साधी खिचडी बनवायची होती. म्हटलं ठीक आहे साधी खिचडी बनवू, मग त्याच्यासोबत काय बनवू काय बनवू असा विचार केला. मोस्ट ऑफ आम्ही साधी खि खिचडीसोबत कढी बनवतो, पण मग मी विचार केला की चला आज मी टोमॅटो चटणीची रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करते म्हणून, कारण की ही रेसिपी थोडी युनिक आहे, ही आमच्या पद्धतीने आम्ही बनवतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडेल तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जे माझे व्हिडिओ बघत असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते बी सबस्क्राईब करा, कारण की जेव्हाही मी माझे व्हिडिओ अपलोड करेल नोटिफिकेशन तुम्हाला पहिले येईल, ज्यांनी मला सबस्क्राईब केला असेल त्यांना. तर इथं मी पॅनमध्ये तेल टाकलेलं होतं, जिरं मोहरी टाकली आणि लसूण थोडा मी जास्त घेतलेला आहे, कारण की ही चटणीमध्ये लसूण थोडा जास्त घेतला तर टेस्ट अजून खूप छान येते. ही आमच्या पद्धतीने मी बनवते, कोणी कोणी हिरवी मिरची कांदा वगैरे असं टाकून बनवतं, पण मी ही आमच्या पद्धतीने बनवत आहे चटणी. तर बघा मी इथं पाच ते सहा टोमॅटो मस्त कट करून घेतलेले होते आणि मी मीठ टाकलेलं होतं, जे तुम्हाला दाखवायचं विसरली आहे. ज्यावेळेस मीठ टाकतो त्यावेळेस टोमॅटो लवकर शिजता, म्हणजे नाईंटी पर्सेंटेज इथं माझे टोमॅटो शिजलेले होते. त्याच्यानंतर मग मी दोन ते तीन चमचेसारखं साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे तर तुम्ही अजून जास्त साखर टाकू शकता. आम्हाला जास्त गोड आवडत नाही आणि पर्सनली शुगर आपल्या शरीरासाठी चांगली नाही, म्हणून मी थोडीशी कमीच टाकलेली आहे. एक ते दीड चमच्यासारखी हळद टाकलेली आहे आणि दोन चमच्यासारखं लाल तिखट टाकलेलं आहे, कारण की ही थोडीशी गो म्हणजे तिखट जरी थोडं जास्त पडलं ना तर काही प्रॉब्लेम नाही, कारण की ही चटणी आहे ना आंबट चिंबट अशी खूप छान होते आणि मला तर पर्सनली खूप आवडते. तर बघा तुम्ही बघू शकता की मी अशा पद्धतीने मस्त लस कोथमीर चिरून घेतली आणि वरून टाकलेली आहे. आणि जेव्हा ही चटणी होते ना तर आपोआप तिला तेल सुटतं. तर तुम्ही बघू शकता किती टमाटे टाकलेले होते आणि चटणी थोडीशीच झालेली आहे. त्याच्यानंतर मग मी साधी खिचडी बनवायची तयारी केली आणि मग मी कुकरमध्ये जिरं मोहरी आणि लसूण, इथं पण मी लसूण जास्त घेतलेला आहे, कढीपत्ता दोन ते तीन मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग मी हळद टाकली, एक ते दीड चमच्यासारखी हळद टाकली. मिरच्या मी थोड्या कमी घेतलेल्या आहेत, कारण दक्षू खात नाही, मग त्याला ते मिरच्या दिसल्या का, तर मी ज्यावेळेस ते त्याला खाऊ घालते ना त्यावेळेस मी मिरच्या काढूनच घेते. तर बघा आज माझ्याने काय चुकी झालेली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे. विषय काय झाला, कुकर झाला छोटा आणि तांदूळ जास्त झाले, कारण की मला मोठ्या कुकरमध्ये करायची सवय होती. हे मला म्हटले मला जास्त भूक नाही, मग मी फक्त म्हणजे कमी याच्या हिशोबाने बनवलेलं होतं, पण ते काय झालं तांदूळ थोडे जास्तच घेतले गेले माझ्याने आणि तुम्ही बघू शकता की ते कुकरच्या बाहेर जायला लागलं. म्हटलं आता काय कुकर चेंज करू आणि अजून दुसऱ्या भांड्यामध्ये टाकू.
तर तसंच मी शिजवलं. तुम्ही बघू शकता की माझी खिचडी कशी शिजलेली होती म्हणून. त्याच्यानंतर मग माझी खूप चिडचिड झाली, कारण की ते काहीतरी वेगळंच झालं आज खिचडी करायच्या नादात. तर काय माहिती आज माझा मूडच नव्हता स्वयंपाक करायचा, पण बनवलं. त्याच्यानंतर आम्ही लावला होता पुष्पा टू पिक्चर आणि खूप छान मूवी आहे. कोणी कोणी पाहिला मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर पर्सनली खूप आवडला. हे मला म्हटलं की तुला पिक्चर बघायला घेऊन जातो, नंतर म्हणता की फोनमध्ये आहे, तुला घरी बघायचा का टॉकीजमध्ये? म्हटलं ठीक आहे, जा लावून द्या इथंच. मग आम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत पिक्चर पाहिला आणि मग एक सॉन्ग आलं. त्याच्यानंतर मग मी भांडे क्लीन करायला आले, किचन क्लीन करायला आले. त्यांना म्हटलं सॉन्ग चालू आहे तोपर्यंत मी आवरून येते. आणि खूप छान अशी मूवी आहे. आणि खिचडीचं तर आज वेगळंच काहीतरी झालं, पण टेस्ट खूप छान होती. एवढं झालं की ते कुकरमध्ये जास्त म्हणजे तांदूळ जास्त होऊन गेले आणि कुकर छोटा होऊन गेला असं झालं. आणि वरून मग मी थोडंसं पाणी काढलं आणि जशी जशी खिचडी शिजायची तसं मग मी ते वरचं पाणी होतं त्याच्यात मी ॲड केलं. असे होऊन जातं कधी कधी आपल्याने, तर ठीक आहे काही नाही, पण टेस्ट खूप छान होता, काहीही उरली नाही आणि चटणी पण छान होती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.